महामंडलेश्वर गाणगापूर पंडित श्री श्री शिवानंद महाराज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सर्वांना सोडून देवाघरी निघतो त्यांच्या पवित्र चिरशांती मिळण्यासाठी अस्थि विसर्जन कार्यक्रम रविवारी सकाळी नऊ वाजता इंद्रायणी तीरावर आळंदी देवाची येथे आयोजित केला आहे महाप्रसाद दुपारी एक वाजतापासून रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थळ फ्लॅट नंबर दोनशे चार स्वामी सृष्टी बिल्डिंग दगडी बंगल्याजवळ सिद्धिविनायक सोसायटी जांभुळवाडी रोड जांभुळवाडी कात्रज आंबेगाव हरिभक्त पारायण शिव चारित्रकार रोहितदास महाराज हांडे किल्ले रायगड यांचे एक तासाचे संत चरित्रावर प्रवचन होणार आहे दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत निमंत्रण द स्टीम ऑपरेशन परिवार महाराष्ट्र गोवा